मस्त असं पावसाचं वातावरण कसं दिसतंय बघा, आभाळ आलंय. कशी तुला पाण्याचं तोंडा ओढलं तुमच्या तर किती ओढत असताना होय हो. मीनाक्षी ताई पण आल्यात मगाशी. मस्तपैकी बघायचं मिसळ पाव घेतलंय आणि बाहेर एकदम भारी असा पाऊस पडतोय गरम गरम. या खायला तुम्ही पण. तर आता ताई घेतात म्हैसूर पाक रुकवता ठेवण्यासाठी.
हा. ती मिळतंय शहात्तर बावीस आहे का वायफायचं?
काय झालं दुर्गा? काय मला म्हणते बाहेर पाऊस येतोय मम्मी, सांगते हात मारून, हात करू करून सांगते पाऊस येतोय.
टिपलिंग ना, टिपलिंगला कनेक्ट नाही करू. विवो व्ही ट्वेंटी सेवन येते का?
हा.
त्याला कनेक्ट करू. टिपलिंगला कनेक्ट नाही होणार.
काय करू याला?
आलन त्रिशा.
कसलं गरम होत होतं आणि शेवटी पाऊस यायला लागला. गेला पण पाऊस दुर्गा, पाऊस गेला पण.
ए मॅडम कधी येतो म्हणल्या?
आल्यात निम्म्या रस्त्यात आल्यात, येतात पाच दहा मिनिटात.
मग भिगवणला जातो म्हणल्यावर डायरेक्ट का इथं
गेला नाही, आल्यात की इथं
कुठे येतो म्हणा?
कोण कोण पांडुदादा गेला का गाडी?
थांबल्यात म्हणून येतात इथंच. हा नाही, त्या ताई आल्यात, राणीची मम्मी
पांडुदादा आले कशा आल्या त्या?
गाडीवर स्कूटी.
स्कूटी होय.
हम्म त्याच्यामुळे थांबलंय. झाला का एवढं अपलोड?
बिल्डिंग एवढी मोठी.
लावलंय सारखं दुकानला पळते, एक संपलं की दुकानला पळते, चॉकलेट संपलं की दुकानला. काय आपलं घरचं दुकान आहे का?
आपल्या घरचं दुकान जा जाती हात करते या
बघ पाऊस कसा येतोय बघ.
हॅलो.
घेऊन येते तो काय खा काय काय बोला येतं तुला?
चॉकलेट खाल्ली, परत अजून काय खाल्लं, सोनपापडी खाल्ली, तसलं गुलाबजाम खाल्लं.
बोल. जा जा तिला घे जा.
नकोय, आजारी पडन की इतकं सारखं असतंय. तिला काय दुकान दिसल तर पळायची. हे आहे की
हा, हिला हे धर.
खा, मुदाम करते. चला ह्या दुकानात बाहेर बघू कशी पळते दुकानाला. चला पुढं जाऊन थांबू. चल राहतो इकडे फोटो काढते, इकडे बघ. लय वेळ झाला ताईंची वाट बघत होतो आणि ताई पण आल्यात बघा. हे सामानासाठी उशीर झाला, सामान आणायचं होतं सगळं. असं रुकवताचं सामान आणलंय, पदार्थ शंकरपाळ्या, परत अजून अनारसे, चकली, अजून बरंच काय काय आहे याच्यात. तर लय वेळ झाला वाट बघत होतो, आल्या बघा आता. अंगठी बघताय बघ, अंगठी घेताय, अंगठी दाखवा म्हणतात.
स्वीटीच्या लग्नासाठी काहीतरी खरेदी करते.
होय
तुम्ही फॅन्सी मध्ये दाखवता, मला बसलं पाहिजे ना होते.
अवघड आहे.
खरंच म्हणताय का चेष्टा करताय ताई?
हो, एक सुद्धा
खरंच तर.
हा इकडं बघा.
माप नसेल.
<laughs> हे काय
बस हो.
सगळी टिकीत घेतली लॉकडाऊन ज्वेलरी, कोणालाच माहिती नाही.
कसलं झालंय उकडून उकडून लय डेंजर उकडतंय बघा. तर आता चाललंय बघा आणि आता पाऊस म्हणजे दुकानात होतो तेव्हाच पाऊस येत होता, आता किती पण पाऊस आहे. राधा ताईंच्या गाड्या पुढं बघा राधा आणि इथं दुर्गा मग काय वेळा आणलं होता संग. मस्त असं पावसाचं वातावरण कसं दिसतंय बघा, आभाळ आलंय आणि जिंतीच्या साईडला पाऊस आता सध्या चालू आहे बरं का. शेतकऱ्याला दुर्गा, थंडी वाजते.
टाकलंय सगळं शितोडा पाण्याचं तोंडा ओढलं. तुमच्या तर किती ओढत असताना. होय हो. भिजलं तुमचं तोंड सगळं. गार हवा लागते गार मस्त अशी. आता आम्ही पोहोचलो बघा भिगवण मध्ये आणि आता चाललोय भांड्याच्या दुकानाकडे. इकडे वरती कुठं आहे काय माहिती, तुम्हाला माहिती? हा पेठ आहे का मोठं?
असं नाही तर पेठ आहे मोठी, एकच पेठ आहे भिगवण मध्ये अख्ख्या.
मला काहीच माहिती नाही.
ते चमचा भांड्यातला घेतलं तर नाही चालत. भांड्यात आहे की आमच्या चमचा असा असा आहे की.
असू द्या की त्यात येतोय म्हणलं.
हा, काय करा, एक तांब्या, एक पेला, एक वाटी आणि एक चमच आणि आणि याला काय म्हणतात
होय. हम्म. ह्याला पाच भांडे म्हणतात. नाही, ह्याला वेगळंच काहीतरी नाव असतं, आत्यांनी सांगितलं होतं.
कन्यादानाचे भांडे.
हा.
कन्यादानाचे भांडे असं.
दुर्गा काय करते? दुर्गा,
आणि सोनारा दुकानात पैजण वगैरे केली, मॅडम तिथं आले.
होय, ही पॅकिंगला चिकट टेप आणलाय का बॉक्स तो?
रस्त्याने पाऊस पण लागलाय आणि
काय घ्यायचं आपल्याला अजून दुसरं?
ते प्लेकिंग करायचं ते दोरा आणि स- काय ते राणीला हे पाहिजे, काय काय ते नेलपेंट काढायचं नका तर नसतं का त्याला नाव काय ते त्याचं, ती एक घ्यायचंय आणि पार्लर मध्ये जायचंय बघा.
थिनर थिनर थिनर.
आणि बाहेर लय पाऊस यायला लागलाय, म्हणजे वाढायला लागलाय. मग ताईंला भूक लागली आणि राजूला पण भूक लागली होती, मग इथं आलोय आता हॉटेलमध्ये. काय मागवलंय तुम्ही? दुसरंच काहीतरी मागवलंय. पुरे भाजी मागवली होती, नाही काय म्हणलं ताई तुम्ही?
बापडा.
कसला असतो बापडा ते मागवलं.
हॅलो
दुर्गाचं काय खटपट चालू आहे.
हॅलो,
चार वाजून गेलेले आहेत.
आत्याकडे दे फोन.
चार वाजून गेला, लय भरपूर टाइम झाला, लय वेळ झाला.
अरे आत्याकडे दे फोन एक मिनिट.
पाच वाजल्या पाच.
दुपारी आलोय कधी आम्ही दोन वाजता निघलो. तर पुरी भाजी नव्हती, मग इथं मिसळ पाव घेतला हाय ना राधू? मग खावा.
हे पाव कशा सोबत खायचा?
ते काय ते मिसळ संग खायचं, ह्याच्या संग.
नाही तर ते कबाब कसं दिसतंय.
होय वा, कसं असं वे ते पावभाजी या ही मिसळ.
पावभाजी सांगितलं.
हम्म.
या सगळ्यांनी मिसळ पाव खायला छान आहे.
हा, पाऊस एकदम भारी पडतोय बाहेर, पावसा पाण्याचं गरम गरम मिसळ पाव
आणि गरम गरम मिसळ खायचा आनंद.
मला पण पाहिजे.
खावा.
मम्मी दुर्गाला बसव की इकडे तिकडे हिंडत.
मस्तपैकी बघायचं मिसळ पाव घेतलंय आणि बाहेर एकदम भारी असा पाऊस पडतोय गरम गरम. या खायला तुम्ही पण लय दिवसात ना घेतलंय, वासले भारी येते. होय हो, वासले भारी येते. खावा, पोट भरून खावा आता.
पाव.
आता इथं राधूसाठी परत पावभाजी मागवली बघा ताईंनी, तिला पावभाजी खायची होती. खा राधू.
पावभाजी घेतली परत असं चांगली लागते.
हा, परत घेतली, एकच घ्यायचं की मग काहीतरी. नाश्ता करून झाला आणि इथं आता ताई घेतात म्हैसूर पाक रुकवता ठेवण्यासाठी. पन्नास रुपयाचा एवढा.
स्वयंपाक झाला बघा. आणि इकडं ताई परत मीनाक्षी ताई पण आल्यात मगाशी. मीनाक्षी ताई म्हणजे राणीची मम्मी, त्यांना पण मी ताईच म्हणते. ह्या ताई ह्या ताई सगळेजण पॅकिंग करतात इकडं. रुखवताची तयारी. आणि आत्या पण आहेत, सगळं भरू लागतात. कोमल ताई पण इकडं आहेत. आणि सगळ्या कोमल ताई नाहीत का? <laughs> कोमल ताई बाहेर गेल्या काय उठून? हा, तर स्वयंपाक तिकडं चालू आहे निम्मा अर्धा स्वयंपाक.
पण काय करावं आई?
आणि इकडे रुखवताची आपली तयारी, पापड आणखीन शंकरपाळ्या ही.
असली कशाला ठोकी द्यायची ती असले पॅक असताना.
आणि मग अशी आता विकत आणलं होतं बघा, ते
तर तिकडे ते सगळं भरलेलं आहे पॅक.
तिकडे तिकडे दाखव, तिकडे दाखव.
पण भरत्यात करंजा.
नाही पोरे, तिकडे
आ
जिलेबी तुला खायची का?
दाखव, तिकडे दाखव.
आणि ते तिकडं निम्म भरलंय. माझं व्हिडिओ तिकडं निम्म भरून झालंय ना,
मी म्हणा सगळं भरलं या. का चिटका नाही का?
व्हिडिओज कट व्हायला लागलं. हे तर बघा मटकीची भाजी टाकली शिजायला. डायरेक्ट मटकीची डाळ आहे ना शिजायला टाकली बघा, फोडणी देऊन शिजवली काय नव्हते आधी. तर आता मस्तपैकी उकळते आणि आता बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. सकाळसाठी शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून ठेवलाय. आता आवऱ्याचा पसारा आणि भांडे घासायला जायचंय. पूजा म्हणले ताई भांडे आणा गोळा करून. तर भाजी टाकली आता शिजायला इकडं. आणि इकडं मनाली, गुड्डी, राधा, छकू, कार्तिक सगळेजण खेळतात. कृष्णा, ओम, पिल्ल्या कुठं याला
थोड्या तिथे.
ती ही माऊली, माऊली त्यालाच म्हणते मी पिल्या. इकडं खेळतात आल्यापासनं. ताईने आले की सगळे लगेच म्हणायला लागले, म्हणाले आले गुड्डे आले, गाडीचा आवाज येत होता ना गाण्याचा. आम्ही स्वयंपाक करता करताच बाहेर गेलो सगळेजण गॅस बंद करून. मग तिथंच अर्धा तास थांबलो. काय झालं?
मगाच्या धरणं पिल्या आम्हाला सगळ्यांना हाणत बसलाय.
हम्म खेळा.
अरे या ओम्याला आणतोय, मला आणतोय.
विचेवन खुंट लावा, आले मामा लग्न लावा.
डबल घेत जा की, एक घेताय तुम्ही. मी डबल घ्याय बघतो, तुम्ही एक घेऊन लगेच बस करताय.
स्पेशल पाठ केलं का काय काकी?
मांडवाच्या दारी बामण करीतो घाई घाई, करीतो घाई घाई, मामा मंडळ आलं नाही. मांडवाच्या दारी आधी आहेर कुणाच घेऊ, बोलती तिजी जाऊ, नको धर्माची होऊ, नको धर्माची होऊ, येतील तुझे सखे भाऊ, नको धर्माची होऊ, येतील सखे तुझे भाऊ.
आता भाजी करून पण तयार झाली बघा शिजून. आणि इथं मटकीची आमटी केली ते अशी डायरेक्ट शिजायला टाकले होते, मस्तपैकी शिजले. आता करायचं जेवण बाहेर बसून हवेला.
आता संध्याकाळच्या साडेबारा वाजून गेल्यात आणि मी मेहंदी काढत होते मनालीच्या हातावर आणि ताईंच्या हातावर. बघा, तरी राधाच्या हातावर काढायची राहिली. राणी मला म्हणली राहू द्या ताई, मी सकाळी तिच्या हातावर मेहंदी काढते, म्हणून आता कॅन्सल केलेले. कंटाळा आलाय म्हणलं झोपा. दुर्गा पण झोपली इथं. सगळे चौकड झोपल्यात. घर तर गच भरलंय. भाऊजीला इथनं उठवलं, घरात लावलं आणि आम्ही दोघी इथं आलोय झोपाय. राणी मी तिकडं आहे, ताई आत्या हे सगळेजण. आणि घर तर आक गच भरलंय. मुलांनी, ह्यांनी, ताई हे सगळे आहेत घरामध्ये, कोमल ताई, मीनाक्षी ताई. तर चला मी पण झोपते आता, कंटाळा आलाय. कंबर दुखत होती तरी मेहंदी काढली. मनालीचा लय नाद होता, काकी मेहंदी काढ, मग काढली बघा त्याच्या हातात. झोपले आता, सकाळ दाखवते. आणि बघा पांघरायलाच काय नाही, आम्ही काय केलंय, साड्या घेतल्यात बघा. हा का साड्या घेतल्या तर तसं लागत नाही पण असा म्हणून साडी घेतली पातळ.